सध्या नांदूर शिंगोटे जवळील महामार्ग विविध अपघातांचा साक्षीदार बनत असून शनिवार दिनांक एकवीस जुलैच्या दुपाराच्या सुमारास येथील हॉटेल वन पीस जवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत संगमनेर घुलेवाडी येथील पस्तीस वर्षीय दीपक नरसिंह मोचरेकर हे जागीच ठार झाल्याची घटना घडली. नाशिक पुणे महामार्गावर नांदूर शिंगोटे गावाजवळ असणाऱ्या हॉटेल वन पीस चिपाचा नाला या ठिकाणी नांदूरहून संगमनेरकडे आपल्या M A T M H सतरा एच सातशे शहाऐंशी दुचाकीवरून जाणाऱ्या दीपक नरसिंह मोचरेकर या पस्तीस वर्षीय इसामाच्या दुचाकीला जोरदार येणाऱ्या अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी आसपास असणाऱ्या स्थानिक नागरिकांनी घटनेची माहिती नांदूर पोलिसांना कळविली. मात्र घटनास्थळी कुणी हजर न झाल्याने काहींनी बाबीचे पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांना दूरध्वनीवरून घटनेची माहिती कळवली. त्यांनी शिंदे पळसेजवळ असणारे वाहतूक पोलिसांना घटनास्थळी पाचारण केले. उशिरा का होईना पोलीस घटनास्थळी हजर झाले व मृतदेह रुग्णवाहिकेतून दोडी येथील ग्रामीण रुग्णालयात शव विच्छेदनासाठी हलविण्यात आले. घटनेचा पंचनामा करून अज्ञात वाहनाविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास नांदूर पोलीस अडांगळे करीत आहे. एस एन न्यूजसाठी नांदूरहून प्रकाश शेळके.
नाशिक पुणे महामार्गावर हॉटेल वन पीस जवळ आज दुपारच्या वेळेस तीन वाजेच्या दरम्यान संगमनेर येथील अ, पाचोरेकर नावाची व्यक्ती एम ए टी गाडीवरून जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर विशेष म्हणजे पोलीस यंत्रणा पोलीस यंत्रणेला आसपासच्या परिसरातील लोकांनी दूरध्वनी केला असता कोणी दूरध्वनी न उचलल्याच्या परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितले. अखेरीस हायवे पोलीस येऊन अर्धा ते पाऊण तासानंतर संगमनेर येथील नागरे हॉस्पिटलची गाडी आल्यानंतर ॲम्ब्युलन्स त्या सदरच्या व्यक्तीच्या अं, घेऊन दोन्ही दोन्ही प्राथमिक केंद्रामध्ये दाखल केले असता ती व्यक्ती मृत घोषित झाली असून ते शव शवविच्छेदन करून शवविच्छेदन करून नंतर ते नातेवाईकाच्या ताब्यात देणार असून पोलीस यंत्रणा पुढील तपास करीत आहे.